कोण येईल काय उलट पालट सांगेल, कारण उलट पालट कोणाच्या बाबतीत सांगतील. आता सुरुवात माझी केली, मला असं आता निशाण्यावर धरलंय, पण मी आमच्या चॅनलवाले मित्रांना सुद्धा सांगेल, थोडंसं काही तुम्हाला जर कुठून काही कमी पडलं, कमी मिळालं मटेरियल, तर तुम्ही कधीही या मला, मी तुम्हाला उपलब्ध करून देईल. एक दिवस लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला तुम्ही ऐकलं असेल, मी जीव तोडून आपला अजित दादा अजित दादा महायुती महायुती. आता इथून असं आम्ही चाललोय, तिथं मंदिरात पूजा होती आणि जवळ राहिलो म्हण नमस्कार नमस्कार, फोटो काढून घेतला एखाद्याने, लगेच व्हायरल केला. पवार साहेबांच्या गटात झिरवाळांचं पलायन झालं रे बाबा. मला त्या दिवसापासून वाटायला लागलं, झाला चांगला केल्यावर तर नाव कोणी घेत नाही, कारण एकदम चांगला आपल्या जवळ होत नाही, पण असा काही केला तर नाव येत आहे पाववर करून. आता पाच सहा दिवस झिरवाळ साहेबांचा मुलगा पवार साहेबांच्या गटात, अरे तो आता मा हे दादांनी दिलेल्या फ्लॅटमध्ये नाशिक मुंबईला चार दिवसापासून मुक्कामी आहे, चाललंय त्याचं पंचवीस पंधरा तीस चोपन्न टक्कर बाप्पा. अरे तो माझा आहे ना, पण काय म्हणून द्यायची घराघरात लावून, पण लागणार नाही. कितीही प्रयत्न करा, माझ्या म्हातारीवर माझा विश्वास आहे. अजूनही म्हातारीच्या पुढे त्यांची दोघांची टप्पर नाही, त्यांनी करून पावा, कारण म्हातारीला म्हातारीची गरज आहे, त्यांचं तर आहेच बाबा भविष्यात, पण मी आहे तोपर्यंत माझीच गरज आहे ना. त्याच्यामुळे ती तुम्ही चिंता करू नका. अशाच पद्धतीनं जे तुमच्या शेतात राबणारे आमच्यासारखे आहेत, दादासारखे आहेत, पण मी एक पाहत असतो, ऐन वेळेला माणूस भुलतो, कारण आता जे राबतात ना ते मागतात. बांडा असेल तर लालही दिसत नाही आणि काळाही दिसत नाही, फार गाळानी माखून राहते ते बैल. नंदीवाला सकाळीच उठला ना तो आंघळत नाही, चार चार पाच पाच दिवस नंदीवाला आंघळत नाही, पण बैल बाकी धुवून चून एकदम कलर मारून शिंगांना कलर मारून आणतो, कारण त्याला त्याच्यावर जगायचं आहे. आणि मग दारात आला डुबडुब वाजवला का तुम्ही लगेच सुपडा भरला का तोंडाला लावायचा, बरं त्याला तोंडाला लावा, त्याच्या पाया पडा, तो बैलच आहे, पण तो पाच दिवसापासून आंघळेल नाही, त्याचे आडवा पडून पाया पडायला तुम्ही चुकत नाही. याच्यात जर खोटा असेल तर मी आता तुमची माफी मागून खाली उतरून जातो, खरं आहे का नाही? आणि त्याच जर वाळवणा अंगणात घाला आणि गोठ्यातून बैल सोडा तर पहिला सांगत ए देवरा घेऊन बस, तोंड टाकल वाळवण्यावर. अरे बाबा त्यांनी पिकवलाय तो तोंड टाकल, त्याच्या तोंडावर सपाटा. आणि हा रात्रंदिवस काबाड कष्ट करणारा जे काही तुमच्या बरोबर आतापर्यंत आहेत, भविष्यात राहावेत, याच्यासाठी कोणी काहीही गुगली टाकू द्या. कारण आता सध्या काय त्यांना कळतं मला माहित नाही. कालपासूनच दादा सुरू झालंय. कोरे कागदी बाड नाही का आपल्याकडे लावतात, कोरे कागदी बाड खड्या लावत्यात भक्ता. तसा कालपासूनच यंदा कोणी सांगितलं झिरवाळ उद्या सुरगाण्यात नाहीत. अरे पण उद्या येतो का नाही त्याच्यानंतर पावा ना. कालच सुरू झाला झिरवाळ उद्या नाहीत, पण मलाही वाटायला लागलं आता इथं आहे दोन दिवस नाहीत, याच्यावर माझं नाव आलंय. आता दोन तीन दिवस झिरवाळ उपस्थित होते, त्याच्यावर माझं दोन तीन दिवस, मला काय फरक पडतो. पण गैरसमज तुम्ही मंडळीने करून घेऊ नका. आम्ही आहेत तिथंच राहणार आहेत आणि भविष्यात देखील तिथंच राहू. कारण तुमच्यासाठी जे जे काही म्हणून मागतो आम्ही, हट्ट करतो, हट्ट करतो. मी केलेल्या हट्टांपैकी, भाऊनी केलेल्या हट्टांपैकी आम्ही एकत्रच जात असतो सगळेजण. आम्ही दादांकडे गेल्यावर असं म्हणून सांगितलं गेलं होतं. आम्ही सांगितलं दादा आम्हाला काही करून आता पैसेच लागतील, कारण माग दोन वर्ष कोरोना गेला, त्याच्यात काहीच झालं नाही आमच्याकडून. आम्हाला आता लोकांचं जनतेचं देणं आहे, द्यावा लागणार आहे कामाच्या रूपानं. तर तुम्हाला सांगितलं पाहिजे धूम साहेब, चोपन्न वेळा आपल्या आदिवासी विभागाचं बजेट चोपन्न वर्षापासून होतोय, चोपन्न वर्षापासून तीन वेळा जास्त बजेट नऊ पॉईंट पस्तीस टक्क्याच्या वर बजेट मिळालंय आणि एकावन्न वेळा मायनस मिळालं, एकावन्न वेळा कमी मिळालं. पहिल्यांदा असं आहे का तुमच्या नऊ पॉईंट पस्तीसच्या वर गेलो आपण, त्याच्यावर गेलोय, ही पहिली वेळ आहे. ते वर जाण्याचं कारण फक्त आदरणीय दादा, त्याच्यातून हे आपण सगळं करू शकलो, अन्यथा दुसरे पैसे नाहीत. आपल्या पैशाला कुठं कोचा नाही ना, कारण दुसऱ्याला कोणावर खर्चही करता येत नाही. दोन गावांचा रस्ता करायचा तर हे गाव आदिवासी पाहिजे आणि ते गाव आदिवासी आदिवासी पाहिजे, हा कायदा आहे, कानून आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याला अडचण येत नाही. आणि म्हणून साठी मी आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे खूप सारं द्यायचं काम दादांनी केलं. आता परवा परवा आम्ही असाच हट्ट केला का दादा आमच्या मला वाटतंय जमिनी, मी दादांना त्या दिवशी सांगितलं तेरा एकर जमीन आहे, तेरा तेरा एकर आहेत, पण दहा मोळ्या सुद्धा त्याच्यात करडाच्या होता नाही, पण जमीन किती? तेरा एकर. माग एका आमच्या नातेवाईकांनी सांगितलं होतं जमीन सरकारला म्हणून नावावर घेऊन टाक, उगीच माझ्या नावावर राहून त्या संजय गांधी मिळत नाही, कारण उत्पन्नच नाही तर ठेवून काय करायचं. दादांना मी बोललो एवढा मोठा कर्जबाजारी झालाय आमचा शेतकरी जिल्हा मध्यवर्ती बँकेत. मी आता दादांना आकडेवारी दिलेली आहे सगळी, पुन्हाही दादांनी सांगितलं का याच्यात पुन्हा दुरुस्त्या कर, कारण आपल्या इथून जाणारी माहिती सुद्धा चुकीची मिळते. दादा त्या दिवशी दादांनी मला प्रश्न विचारला होता का गडचिरोलीला जर एवढे आदिवासी आहेत तर मग तिथं कर्जच नाही का? मला थोडासा पेच पडला, मी लगेच संध्याकाळी दादा फोन केला तिथं एमडीला, एमडीकडून माहिती मागितली. म्हटलं साहेब तुम्ही आमच्या लोकांना कर्ज वाटप करत नाही का? तर नाही म्हणे साहेब करतो. तर म्हटलं मग त्यांच्यावर तर कोणावरच कर्ज नाही. नाही म्हणे ज्यांनी घेतलंय ना तर कधीच भरलेलं नाही. अरे किती भरलं नाही ते तर पाठवा. तरी दोन अडीचशे कोटी रुपये कर्ज गडचिरोलीचं आहे. आपल्या इथलं काहीतरी साडेसहाशे कोटीच्या आसपास आपल्या इथलं आहे. सुरगाण्याचं.